Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन, माजी सनदी अधिकारी, सातारा जिल्ह्यातील निढळगावचे सुपुत्र चंद्रकांत दळवी यांना पुणे येथील लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठानच्या वतीने सन दोन हजार पंचवीसचा लोकशिक्षक बाबा भारती जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. तसेच लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणारा सखुबाई जगन्नाथ भारती आई सन्मान हा ज्येष्ठ लेखिका व कवयित्री सौभाग्यवती ललिताताई श्रीपाल सबनीस यांनाही जाहीर झाला आहे. या पुरस्काराचे वितरण दिनांक तेरा ऑक्ट तेरा ऑक्टोबर रोजी पुणे येथील एस एम जोशी सभागृह, पुणे येथे चार वाजता महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. तसेच माजी खासदार, रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिल सद काउन्सिलचे सदस्य रामसेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या या पुरस्कार समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे देखील उपस्थित राहणार आहेत, असे माहिती लोकशिक्षक बाबा भारती संस्थेचे अध्यक्ष महेंद्र भारती तसेच समन्वयक प्राचार्य डॉक्टर प्राध्यापक पांडुरंग भोसले आणि मुख्य संयोजक साहित्यिक पुरुषोत्तम सदाफुले यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.